पालकमंत्रीपद महत्त्वाचे का? नमस्कार, ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पालकमंत्रीपद महत्त्वाचे का याविषयीची माहिती घेणार आहोत. विधानसभेची निवडणूक झाली की सर्वत्र चर्चा रंगते ती म्हणजे मंत्रिमंडळ आणि पालकमंत्रीपदाची. आता हे पालकमंत्रीपद महत्त्वाचं का आहे याची माहिती आपण याच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. सरकार आणि जिल्हा प्रशासन यातील महत्त्वाचा दुवा म्हणून पालकमंत्री त्या ठिकाणी असतात. राज्यघटना किंवा सरकारच्या कामकाजात पालकमंत्री अशा प्रकारची तरतूद पूर्वी नव्हती. महाराष्ट्रात अशा पद्धतीची प्रथा पहिल्यांदा अस्तित्वात आली. माननीय वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना एकोणीसशे बहात्तर नंतर जिल्ह्यांना प्रभारी मंत्री नेमले होते आणि ही प्रथा पुढे पालकमंत्री म्हणून सर्वत्र रूढ झाली. या प्रथेचा स्वीकार अन्य राज्यांनीही केला. पालकमंत्रीपद महत्त्वाचं का? चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनंतर जिल्ह्यात नियोजन समिती स्थापन करण्यात आली. पालकमंत्री हे जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. जिल्हा निधीमध्ये पालकमंत्र्यांची भूमिका ही महत्त्वाची असते. जिल्ह्याच्या प्रशासकीय व पोलीस यंत्रणेवर पालकमंत्र्यांचे नियंत्रण असते. सरकारी अधिकारी, कर्मचारी यांच्या बदलीमध्ये पालकमंत्र्यांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरते. सरकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी पालकमंत्री हे पद महत्त्वाचं असतं. कायदा व सुव्यवस्था निर्माण करणे तसेच समन्वयाची भूमिका पार पाडणे हे पालकमंत्र्यांचं त्या ठिकाणी काम राहतं. एका अर्थी जिल्ह्याची सर्व सूत्रे ही पालकमंत्र्यांकडे असतात. आता पालकमंत्र्यांचं काय काम असतं? तर जिल्हा विकासाकरिता नियोजन, विकास कामांचे नियोजन, जिल्हा नियोजन समितीकडून करावयाची कामे यांची निश्चिती करणे, त्यांची अंमलबजावणी करणे, या बाबींवर लक्ष ठेवण्याचं काम हे पालकमंत्र्यांचं असतं. सरकारी निधीवर लक्ष ठेवणे तसेच या निधीचं वर्चस्व जे आहे हे पालकमंत्र्यांकडे असते. जिल्ह्यामध्ये एखादी नैसर्गिक आपत्ती आली तर अशा वेळेस पालकमंत्र्यांची भूमिका खूप महत्त्वपूर्ण ठरते. मुख्यमंत्री, राज्यपाल, केंद्रीय मंत्री जर जिल्हा दौऱ्यावर असतील तर अशा वेळेस पालकमंत्र्यांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण असते.
राजकीयदृष्ट्या पालकमंत्रीपद हे प्रभावी ठरते. सत्ताधारी किंवा आघाडी पक्षातील ज्येष्ठ नेता किंवा त्यातल्या त्यात हुशार, चाणाक्ष आणि जनसंपर्क असणारा नेता त्या जिल्ह्याचा पालकमंत्री ठरविला जातो. सरकारी यंत्रणा एका अर्थी हातात असल्यामुळे पालकमंत्रीपद हे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरते. आजकाल सर्व राज्यांमध्ये पालकमंत्री देण्यात येतात आणि त्या ठिकाणी राज्यांमधले जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्याची सूत्रे एका अर्थी पालकमंत्र्यांकडे असतात. जिल्ह्याचं महत्त्वपूर्ण असलेलं पालकमंत्री हे पद का महत्त्वाचं आहे हे आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितपणे समजलं असेलच. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास निश्चितपणे लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.